Hi friends, welcome to AarambhVlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आत्ता मागचा व्हिडिओ मी बनवला होता पुरुषांसाठी, की पुरुषांच्या फिलिंग्ज असतात आणि त्यांना देखील सर्वांनी समजून घेतलं पाहिजे, याविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर आत्ताचा व्हिडिओ मी फक्त बायकांसाठी बनवणार आहे की बायकांच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम्स असतात आणि पुरुषांनी कसं त्यांना समजून घेतलं पाहिजे. एखादी व्यक्ती असते, एखादी स्त्री असते, तर तिच्या लाईफमध्ये पण देखील खूप प्रॉब्लेम्स असतात. तुम्हाला वाटत असेल की एखादी व्यक्ती लेडी किंवा स्त्री जॉबला जाते म्हणजे तिची लाईफ खूप छान आहे, तर तसं नाही आहे. जी जॉबला जाते ना तर तिची लाईफ अजून खडतर आहे, कारण तिला घर सांभाळून, मुलं बाळं सांभाळून, तिचा सगळा परिवार सांभाळून एक्स्ट्रा काम जे आहे बाहेरचं म्हणजे जॉब, तो करावा लागतो. म्हणजे असं काही नाही की ती लेडी पूर्ण घराकडे इग्नोरच करते आणि फक्त जॉबमध्ये जाऊन एन्जॉय करते. तिथं पण एन्जॉयचं काय असं काम नसतं, खूप तिथं पण टेन्शन जसं माणसांना असतं तसं बायकांना देखील असतं. तुम्ही ते एक पिक्चर देखील पाहिला असेल, फोटो, की जेव्हा माणसं जॉब करतात त्यांना फक्त जॉब करायचा असतो, असं पळताना दाखवतात एका रनिंग ट्रॅकवर. तर बाईला जेव्हा जॉब करायचा असतो तर तिला सर्व घरातली कामं करून, मुलांना सांभाळून, सासू सासरे जर असतील तर घर सगळं सांभाळून तिला जॉब करावा लागतो. तर जॉबवाल्या बायकांचं तर मी तर म्हणते सॅल्यूट आहे तुम्हाला की तुम्ही एवढं सगळं हँडल करता, खूप छान काम करता तुम्ही. आणि ज्या बायका घरी आहेत तर काही लोकांना वाटतं की काय घरीच बसलेली आहे, पैसा तर कमवत नाही आहे. कसं काय पैसा कमवत नाही घरी बसलेली बाई? जर तुम्ही ती जे कामं करते त्या कामाला बाई लावली तर तुमचे तेवढे पैसे त्या बाईला जाणार आहेत, तेवढे पैसे ती वाचवते. वाचवलेले पैसे म्हणजेच तिने कमवलेले पैसे असतात. तर घरी बसलेली बाई तुमच्या फायनान्समध्ये काही व्हॅल्यू ॲड करत नाही असं नसतं, तर ती बरीचशी कामं स्वतः करते, बाईची गरज नाही लागत तुमच्या घरी, तुमचे पैसे वाचतात. तर या दृष्टीने पण तुमच्या फायनान्सला हेल्प होते. तर तिची पण व्हॅल्यू काही कमी नसते. आणि घरी घर सांभाळणं हे पण खूप मोठं टास्क आहे. लहान मुलांना कधी सांभाळून पहा, फक्त एका दिवसासाठी तुम्हाला वेळ लागेल त्यांचं सगळं काम बघणं. इतकं मॅनेजमेंट छान असतं ना बायकांचं. सकाळी लवकर उठून त्या घरची सगळं कामं करतात, तुम्ही उठण्याआधी त्यांची निम्मी कामं झालेली असतात. त्याच्यानंतर मुलं उठली तर मुलांची कामं त्यांना करावी लागतात, त्यांचा नाश्ता, मुलांचा नाश्ता हा वेगळा असतो आणि बाकीचे लोकं खातात त्यांचं वेगळं असतं. लहान मुलं तिखट वगैरे खात नसतील आणि घरच्यांना तिखट आवडत असेल तर दोघांच्या गोष्टी या वेगळ्या असतात. त्या दोन वेगळ्या गोष्टी बनवतात, कुणालाही निराश करत नाहीत. एवढं छान त्या घर सांभाळतात, घराची साफसफाई. तुम्ही पाहिलं असेल एखाद्या बाईने जर घर खराब ठेवलं ना, सर्व लोकं येऊन नावं ठेवतात. आणि ज्या बाईचं घर छान असतं ना, त्या म्हणतात किती छान ठेवलं आहे घर, किती छान बाई आहे यांची, किती छान ठेवते.
तर बायका ज्या आहेत ना त्या स्वतः पण एकमेकांना खूप नावं ठेवत असतात. तर बायकांनी पहिल्यांदा एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. माणसांनी देखील जॉबवरनं आल्यानंतर थोडंफार बायकांना जर हेल्प करू शकत असतील तर नक्कीच करा. त्यामुळे तुमच्या दोघांमधलं बॉन्ड आहे ना ते खूप मजबूत होतं. तुम्ही पाहिलं असेल काही होत नाही, जोरू का गुलाम वगैरे काही हे नसतं. तुम्ही जर खुश असताल, तुमची फॅमिली, तुमचा संसार तर खूप छान बहरेल. दुसऱ्यांचा विचार करू नका, तसेही ते ते नावच ठेवत असतात. त्यांचं स्वतः त्यांना करता येत नाही. तुम्ही जर तुमच्या वाईफला मदत केली ना तर तुमचा संसार छान होणार आहे आणि तुम्ही देखील खुश होणार आहात की सर्व सुखी चाललं ना. तर जर जॉबमध्ये कटकट असेल आणि फॅमिलीत घरी आल्यावर जर शांतता असेल ना तर सर्व माणसाला पण छान वाटतं, बाईला पण छान वाटतं. तुम्ही बघा, विचारच करा फक्त की तुम्ही ऑफिसमधनं आला आणि घरी कटकट कटकट चालू असेल तर तुम्हाला असं वाटतं की ऑफिसमध्ये पण कटकट आहे, घरी पण कटकट आहे, नकोच हे, तुम्ही मला बाहेर जाणं ओके वाटतं. तर अशा वेळेस तुम्ही ऑफिसमधनं कटकट आहे पण तुम्ही घरी आलात, स्माईल केली छान, तुम्ही घरच्यांना मदत केली, घरच्यांना पण वाटतं की हो माझा नवरा बाहेरून थकून आला तरी माझी हेल्प करतोय, माझा विचार करतोय, मुलांना सांभाळतोय, काही नाही तर तेवढी तरी हेल्प करतोय. तर बायका पण विचार करतात की हां ह्यांना कसं खुश ठेवता येईल, ह्यांना कसं सुखी ठेवता येईल, अजून एखादा छान एखादा गोड पदार्थ तुमच्यासाठी बनवून देखील टाकतील त्या. तर अशा प्रकारे बायकांचा पण थोडासा विचार करा, तुमचं सुख घरात खूप छान नांदेल. आणि बायकांनी मला एक आणखीन वाटतं की स्वतःचे ड्रीम्स आहेत ना स्वतः कंप्लीट करायचा नक्की विचार करा. म्हणजे आपण नेहमी तुम्ही बघत असता धावपळीच्या ह्याच्यात दुसऱ्याचा खूप विचार करतो की हा माणूस टाईमवर गेला पाहिजे, माझा मुलगा टाईमवर शाळेत गेला पाहिजे, माझ्या मुलाची तब्येत व्यवस्थित असली पाहिजे, डॉक्टरकडे जायची माझ्या फॅमिलीला कुठल्या मुलावर किंवा माणसावर वेळ येऊ नये, याच्यासाठी त्या धडपडत असतात, पण त्या कधी स्वतःचा विचार नाही करत. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की जेव्हा नाश्ता वगैरे करत असतात सर्वांना देतात, गरम गरम सगळ्यांना सर्व करत असतात, पण स्वतः कधी गरम सर्व करून खात नाही. जर गार झाला असेल तर तसाच त्या खातात. घरी कोणीच नसेल तर स्वतःसाठी नाश्ता करणं किंवा जेवण बनवणं एवढंसुद्धा त्या करत नाही. पण जर एखादा बाहेरून आपला नवरा आला, मुलगा आला, त्याच्यासाठी स्पेशली जेवण नवीन बनवलं जातं, गरम गरम त्याला वाढलं जातं. तर बायकांनी पण स्वतः छानपैकी स्वतःचा विचार करा, स्वतःच्या हेल्थचा विचार करा आणि व्यवस्थित नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण व्यवस्थित करायचं, फ्रुट्स खायचे, सगळं आपल्या म्हणजे एवढं सगळं तुम्ही सांभाळता ना ते सोपं नाही आहे. त्यासाठी स्वतःचं शरीर, स्वतःची बॉडी पहिल्यांदा व्यवस्थित असणं, स्वतः सुखी असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जर सुखी असेल तरच आपण समोरच्याला, सगळ्यांना, परिवाराला सुखी ठेवू शकतो. तुम्हीच आजारी असताना, तुम्हीच दुःखी असताना तर समोरच्यांना तुम्ही कसं काय नीट ठेवू शकता किंवा सुखी ठेवू शकता. तुमच्याकडे तुम्ही दुःखी असाल तर तुमच्याकडे बघून समोरच्याला खुशी किंवा छान टवटवीत असं नाही वाटत. तर तुम्ही छान असता, खुश असताना तर तुमच्याकडं बघणारा माणूस जर ऑफिसमध्ये थकून आलाय तर त्याला पण असं वाटतं की हां छान आहे काहीतरी घरी, आणि तो खुश होऊन जातो, ऑफिसचं सगळं विसरून जातो. तर तुम्ही सगळ्यात पहिला स्वतःचा विचार करा, स्वतः हॅपी राहिलं पाहिजे, स्वतः नीट सुदृढ राहिलं पाहिजे. आणि तुमची जर काही स्वप्न असतील तर तुमच्या लाईफमध्ये थोडासा दिवसातला थोडासा वेळ तुमच्या स्वप्नांसाठी काढत जा. काही अवघड नाही, दुसऱ्यांचा एवढा विचार करता स्वतःचा इतकासा विचार करा. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.